तो तुमच्या घरी पाहिजे. आमदाराला पण कॉर्पोरेटर सारखं काम करावं लागतं, जिल्हा परिषद सदस्यासारखं काम करावं लागतं. आणि म्हणून आमच्यामध्ये आणि तुमच्यामध्ये आता आम्ही तरी कोणाला येऊ देणार नाही. लोकसभेचा कोणी उमेदवार असला पण काँग्रेस पक्षाचा झेंडा आणि काँग्रेस पक्षाचं वर्चस्व जर इकडे कोणी कमी करत असेल तर खबरदार. काँग्रेस पक्ष ही माझी आई आहे आणि काँग्रेस पक्षापासून आज म्हेत्रे साहेब आता अफवा पसरवतायत आज की शिंदे साहेब आणि ताई काँग्रेस पक्षात. काँग्रेस पक्ष आमच्या रक्तात आहे, रक्तात. आणि ज्यांच्या रक्तात लोकांची सेवा आहे त्यांच्या रक्तात काँग्रेस पक्ष आहे. आणि आम्ही लोकांची सेवा करणं कधीच विसरू शकणार नाही. जर आम्ही विसरलो तर तो सर्वात मोठा पाप होईल आणि ते तुम्ही आम्हाला मग तेव्हा धडा शिकवा. पण उगाचच हे लोक येतात आणि काही पण सांगतात आणि तुमची दिशाभूल करत असतील आणि त्या दिशाभूलमुळे जर तुमचा गैरसमज होत असेल तर मग आपण सगळ्यांनी आता विचार करण्याची गरज आहे. एवढंच या ठिकाणी सांगते. उमेदवार कोण असणार आहे, कधी डिक्लेअर होणार आहे, मला त्याच्याबद्दल बोलायचं नाही, पण तुमची सेवा ही आम्ही आमच्या शेवटच्या श्वासापर्यंत करत राहणार. आम्ही कधीच कोणाला मध्ये येऊ देणार नाही. मग विधानसभा असेल, लोकसभा असेल, तुमचे जे काही प्रश्न असतील ते आम्ही तिकडे मांडायला सक्षम आहोत. पण काम करणाऱ्या लोकांच्या पाठीशी उभं राहा, एवढीच तुम्हाला हात जोडून विनंती करते. आणि पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या शुभेच्छा देऊन इथेच थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. अशोक देवकतेजी आणि उपस्थित होटगी, फटाटेवाडी आणि आजूबाजूचे सर्व ग्रामस्थ आणि उपस्थित महिला भगिनींनो, महिला काँग्रेस अध्यक्षा, सर्व पत्रकार बंधूंनो, खरं तर साहेब ज्या व्यासपीठावर असतात तिथे मी बोलत नाही, पण म्हेत्रे साहेबांच्या आग्रह खातीर रणे साहेब म्हणालेत म्हणून तुम्हाला मनापासून प्रथमतः संक्रांतीच्या शुभेच्छा देते, गोड शुभेच्छा देते. आज ही माझी पहिली वेळ नाही, अनेकदा ह्या ठिकाणी येऊन गेले आहे. आज सगळ्यांनी हुरडाचा आस्वाद ह्या ठिकाणी घेतला, पण येणारे 2-3 महिने आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्वाचे आहेत. हे वर्ष आपल्या सगळ्यांसाठी महत्वाचं आहे. महत्वाच्या 2 निवडणुका होणार आहेत, कदाचित जिल्हा परिषद ग्रामपंचायती पण ह्यावेळेस होतील, ज्याला 1 वर्ष आधी होणार होत्या. लोकसभा आहे, विधानसभा आहे आणि आपल्या आयुष्यातले महत्वाचे निर्णय आपल्याला काही दिवसांमध्ये घ्यायचे आहेत. मी एवढीच तुम्हाला विनंती करते की हे निर्णय जे आहे ते कोणत्याही दबावाखाली घेऊ नका आणि स्वतःच्या पायावर कुल्हाड मारून घेऊ नका. कारण का आम्ही मान्य करतो की 10 वर्षापूर्वी मोदींना तुम्ही एक चान्स दिला, बीजेपीला. आणि ते होतच, ती निसर्गाचा भाग आहे की 15 वर्षानंतर, 10 वर्षानंतर सगळ्यांना एक बदलाव पाहिजे असतो आणि म्हणून तुम्ही त्यांना चान्स दिला. 5 वर्ष तुम्ही वाट बघितली आणि तुमच्या खात्यात 15 लाख तर जमा झाले नाही. त्याच्यानंतर परत 5 वर्ष तुम्ही वाट बघितली, ना महागाई कमी झाली, ना सिलेंडरचे भाव कमी झाले, ना तुमच्या तरुणांना काही रोजगार मिळाला. आता एवढं करून सुद्धा जर परत तिसरी वेळ तुम्ही बीजेपीला मतदान केलं तर मग तुम्ही स्वतःचाच नुकसान करून घेता. आणि ईव्हीएम खराब होत नाही सर, हे मी निवडून आली नसती मग. जसं म्हेत्रे साहेब म्हणाले, जर गावाने वन साइड ठरवलं तर ते ईव्हीएम बरोबर गडबड करू शकत नाही. म्हणून मी हात जोडून विनंती ह्यावेळेस माझ्यासाठी, साहेबांसाठी, काँग्रेस पक्षासाठी करत नाहीये, मी तुमच्यासाठी करते. स्वतःचं नुकसान करून घेऊ नका. धर्म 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 आहे, पण धर्मासोबत कर्म पण तेवढाच महत्वाचा आहे. फक्त धर्मावर हे देश चालत नाही. धर्मावर चालणारी जी देश आहेत, ज्वलंत उदाहरण आपल्या बाजूचा देश, धर्मावर चालणारी देश ही प्रगती करू शकलेच नाही, ही पुरोगामी विचाराचेच नाहीये. आपला आणि पाकिस्तानचा जन्म त्याच वेळेस झाला, पण पाकिस्तान आज आपल्या खूप मागे आहे, कारण का ते सर्व धर्म समभावावर चालत नाही. पण आपल्या देशाची लोक, तुम्ही नेहमी कामाला मतदान केलंय, इंदिरा गांधींपासून जवाहरलाल नेहरूंपासून तुम्ही कामाच्या आधारावर मतदान केलंय. आता मोदींनी कसली कीड लावली आहे देशाला धर्माची?